There was once a day that I would pray for you. I'd go and misbehave just so you'd notice too. Sneaking looks up and down from across the room. And damn, what a hell of a view. I feel good, you look great. I like you, I can't wait. A first time, a first date. You're so fine, I'm so late. You sip wine, I drink straight. Don't waste time to my place. I feel my heart.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. तर आज आहे डे वन. तर आता मी सकाळी हॉटेलमध्ये लँड केलं आम्ही सर्वांनी. हे बघा, इकडे माझ्या पाठी बघू शकता तुम्ही, मम्मी पप्पा इकडे आहेत, राधिका इकडे आहे. सकाळी लँड केलं आणि आता आम्ही सिटी टूरला आलेलो. माझ्या पाठी तुम्ही बघू शकता, इकडे इकडे पाठी रिव्हर क्रूज म्हणून आहे. ती पूर्ण हे बघा, ह्या रिव्हरमध्ये तुम्हाला क्रुझिंग करवते. ही रिव्हर आहे आणि तो पुरा तुम्हाला सिटी व्ह्यू, त्यानंतर मरीना बे सँड्स, त्यानंतर पूर्ण जे मर्लियन पार्क आहे ते तुम्हाला फिरवते. तर आता आम्ही करंटली पहिलं डेस्टिनेशन म्हणजे मर्लियन पार्क एक्सप्लोअर करण्यासाठी आलेलो आहे. तर आता हवा पण छान सुटलेली आहे आणि टेम्परेचर पण एवढं नाही आहे, तर गरमी पण नाही होत आहे. तर चला मग मर्लियन पार्क. बघा, इकडून जाताना on the way Marina Bay सँडचा view दिसतोय बघा. रोड बस बघा इकडची किती मस्त अशी बस आहे. हे बघा, इकडे तुम्हाला मॅप दिलेला आहे, काय काय डेस्टिनेशन्स आहेत ते. त्यामुळे आम्ही आता इकडे चाललेलो आहोत मर्लियन पार्कला आणि आता मी इकडे आहे करंटली here. तर इथून इथे जायचं आहे मर्लियन पार्क. तर फुल हा जो क्लाउड आहे तुम्ही फिरू शकताय बघा. इथे मी मेट्रोनी उतरलो होतो आहे बघा, इथे मेट्रोनी उतरलो होतो, इथून पुरा असं मी चालत आलो. आता मी इकडे चाललो आहे. इकडे जुबली ब्रिज पण आहे ज्यामध्ये तुम्ही चालू शकताय बघा. इथे नॅशनल गॅलरी वगैरे आहे. खूप दादा इथूनच चांगला व्ह्यू चालू होतो आहे बघा, पूर्ण समुद्राचा व्ह्यू एकदम छान तो चालू होतोय. इथे थोडंसं सिंगापूरमध्ये तुम्हाला चालण्याची गरज आहे, कारण ते खूप ठिकाणी तुम्ही तुम्हाला चालावंच लागतं मेजॉरिटी ऑफ ठिकाणी. तर आता आम्ही पण चालतच आलेलो आहे. ब्रिज बघा किती सुंदर आहे. मर्लिन पार्कला जाताना एकदम असा सुंदर असा व्ह्यू आहे. हा बघा किती छान असा ब्रिज आहे इकडे. हे बघा, आणि इकडे फुलटन हॉटेल पण दिसतं. मोस्टली आहे इंडस्ट्रियल एरिया आहे, पण जाण्याचा रस्ता एकदमच सुंदरच आहे.
बस काय व्ह्यू आहे. It's Victoria Theatre. See, Victoria Theatre. चला इकडे थोडेसे फोटोग्राफ्स काढूया. परिसर बघा, परिसर बघा, झाडं बिडं बघा, ग्रीनरी बघा. वाव, हे सगळं जर तुम्ही हे बघा, सिंगटेलची बिल्डिंग आहे, ज्याचं नेटवर्क आता मी इथे यूज करतो आहे, टेलिकॉम आहे इंडस्ट्री. आणि हे बघ, इथे लोक फोटोज घेत आहेत. पूर्ण असा व्ह्यू आहे सिटी चॉई. इथे सगळे लोक फोटोज वगैरे काढतायत. हे बघा, मरीना बे सँडचा व्ह्यू आहे इकडे बघ पूर्ण. सायकलिंग वगैरे पण करतायत काही मुलं, सायकलिंग करतायत. हे बघ, ते सिंगापूर फ्लायर आहे, त्यामध्ये पण आपण जाणार आहोत. आणि हे समोर जे आहे ते तुम्ही बघताय ते आर्ट सायन्स म्युझियम आहे. हे मरीना बे सँड्स आहे. असं बोट आहे पूर्ण वरती. त्या तिकडे रेस्टॉरंट्स पण आहेत. तिकडे जर जायचं असेल तर थर्टी फाय डॉलर्स चार्जेस आहेत. आणि तिथे काही रेस्टॉरंट्स पण आहेत, तिकडे पण तुम्ही जर पूर्ण सिटीचा व्ह्यू घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि हा पूर्ण इंडस्ट्रियल एरिया आहे बघा. Standard Chartered, D B S, H S B C या सगळ्या बँक्स अशा तुम्हाला दिसतात. आणि याचं नाव आहे वन फ्युटरॉन. हे बघा, आता आम्ही सगळं एक्सप्लोअर वगैरे करून, हे बघा, max mascot of Singapore mermaid, शियाचं चेहरा आणि माशाचं शरीर. हे बघा, वा वा, what a view, what a view man, what a view, what a view, wow, what a view. हे बघा, आणि इथून जर तुम्ही गेलात ना, इकडे हॅलिक्स ब्रिज आहे. हे बघा, इथे हॅलिक्स ब्रिजनी पूर्ण असा गोल राऊंड मारून तुम्ही तिकडे art science museum, Marina Bay सायन्सला फिरू शकता. आता खूप लोक तिकडे फोटोज वगैरे काढत आहेत. Wow, what a view. तर आता माझ्या पाठी हे बघा मर्लँड आहे. ते खूप सारे आम्ही फोटोज काढलेले आहेत, खूप सारे लोक फोटोज काढत आहेत. आणि आता इथे बसलेलो आहे मी. तर खूप गर्दी आहे आज, वीकडे असून पण खूप गर्दी आहे. एक्सप्लोर करतायत लोक. तर खूप चांगला हे बघा, इथे छोटा मरमेड पण दिलेला आहे बघा.
चल आता इथून खाली ब्रिजच्या खाली काय एक्सप्लोर आहे करायला ते बघूया आपण. इथे थोडेसे हॉकर स्टॉप दिसत आहेत मला. Orange, strawberry, avocado shake, coconut shake, असं काही खाया पियाला तुम्हाला जर हवं असेल तर इथे खूप सारे आउटलेट्स आहेत. वा होय बाई, इथे काहीतरी खाऊया ये. खूप सारे चांगले चांगले आउटलेट्स आहेत तुम्हाला इकडे. तुला welcome to Singapore. Fruits आहेत, मेजरली फ्रूट्स आहेत तिथे शॉप्स. Dry fruit, strawberry. येतांची आहे इकडे. हे बघा फ्रूट्स असे सगळे पॅक केलेले आहे. मस्त आहे शॉप सगळे. Eleven dollar, nine dollar set हे न्यू ड्रिंक, जॅकफ्रूट. हे बघा याच्या स्टोअरमधून आम्ही हे घेतलं फ्रूट सलाड. हे त्यांची ओरिओ शेक घेतला आहे. अच्छा वेदर ब्रिजच्या काढून शॉप आहे, खूप छान आहे, खूप छान आहे. हे बघा इकडे एक सुंदरसं असं स्टॉल आहे. बघा मी बघितलं मर्लियन पार्क आहे. तर याकडे विविध प्रकारचे हे आहेत. हे बघा मँगो आहे, स्ट्रॉबेरी आहे, कोकोनट आहे, चॉकलेट व्यवस्थित आहे बघा असे ठेवलेले आहेत. हे बघा गार्डन बाय बेला स्टेशनला पोचलो आहे. तर इकडे ॲज पर गुगल मॅप इकडे दाखवलं आहे एक्झिट we are to. तर इकडे पुढे सरळ वन एक्झिट आहे आणि इकडे टू आहे. तर तिथे टू आहे, तर आपल्याला टूला इकडे. हे बघा हेतांशी कशी एन्जॉय करते, बघा मजा येते. ऑलमोस्ट सगळे मेट्रो स्टेशन इकडे इकडचे तुम्ही जर बघायला गेलात ना तर सगळे मॅ मेट्रो स्टेशन अंडरग्राऊंड आहेत मेजॉरिटी. आणि अंडरग्राऊंडमध्ये खूप सारे फ्लोर्स आहेत. म्हणजे बघायला गेलात तर first floor, second floor, third floor आणि त्याच्यावर मेट्रो चालत आहेत. म्हणजे म्हणजे विचार करा टेक्नॉलॉजी काय यूज केलेली आहे इकडे. समोरच गार्डन बाय बेच्या दोन ट्रीज मला दिसत आहेत. हा असा इकडचा परिसर आहे पूर्ण. इथून आम्ही चालतो आहे. मेजॉरिटी ऑफ डेस्टिनेशन्स आपल्याला चालूनच कवर करावे लागत आहेत आणि एम आर टीने, कारण टॅक्सी इकडे जर केलात तर कॉस्टली पडू शकतो तुम्हाला. आणि बसेस पण तुम्ही यूज करू शकता, but majority of tourist destinations are covered by M R T. समोरच आहे garden by the bay south. हे बघा इथून पूर्ण सुपर ट्री व्ह्यू पण आहे. हे बघा आता गार्डन बाय the बेला पोचलेलो आहे. हे बघा काय स्टारबक्स आहे, मॅकडॉनल्ड्स आहे, सुपर ट्री ग्रो आहे, गार्डन्स बाय द बे. अशा ट्रीज आहेत मोठमोठ्या, खूप खूप आहे, खूप मोठ्या आहेत यार. म्हणजे इमॅजिन करू शकता तुम्ही किती मोठ्या मोठ्या ट्रीज आहेत बघा. आणि तर ह्याचं जे घास वगैरे वाढेल ना, त्यानंतर हे पूर्ण असं. आणि ह्याच्या आतमध्ये सोलार पॅनल आहे, जे रात्रीचं लाईटिंगचा तुम्हाला सगळं ग्लो होतात बघा. चांगला एकदम मस्त असा परिसर आहे बघा. वाव. त्यानंतर इथे हे बघा, इकडे सगळं सायंटिफिक गोष्टी दिलेल्या आहेत की how soil material from different construction site around Singapore ते रिसायकल्स होतात. हे बघा, ते सगळं सायंटिफिक गोष्टी इकडे केलेल्या आहेत. हे बघा, इथे क्लाउड फॉरेस्ट आहे. बघूया याची एंट्री किती आहे. तर हे सगळं डोमच्या आतमध्येच ऑलमोस्ट सगळं बनलेलं आहे. तर इकडे सिंगापूर फ्लायओव्हर पण तुम्हाला दिसतोय. हे क्लाउड फॉरेस्टला जातो आम्ही. हे बघा, हे मी गार्डन बाय the बेचं क्लाउड फॉरेस्ट तिकीट घेतलेलं आहे. तर हे बघा, इथे एंट्री आहे क्लाउड फॉरेस्ट. इथून enter. This is the cloud forest. Thank you. Thank you. हे बघा, ही एंट्री. वाव, हे बघ, आणि वरच्या टॉपला जायचं आहे. ऑटोमॅटिक डोर, वाव, ऑटोमॅटिक आहे. पाठी राहा, पाठी राहा, पाठी राहा.
फोटो काढा.
हेतांशी आहे पुढे. हे बघा, इथून गेल्यावर इथे एंट्री आहे. पूर्ण टॉपवर आपण जाऊ शकतो. आणि आता करंटली जर बघायला गेलात तर इथे मिस्ट सोडलेलं आहे आणि पूर्ण ए सी आहे आणि खूप थंड आहे, म्हणजे खूप जास्त थंड आहे, खूप जास्त. इकडून तुम्हाला व्ह्यू भेटतो. वाव, हे बघ, पुढे वा त्या वरत्या ब्रिजवरून जायचं आपल्याला बघा पूर्ण.
इथे आहे
हे बघ इथे काय इथे
Orchid Heaven. Wow, wow, mesmerizing view. Orchid Orchid Heaven. Wow, mesmerizing view. इथे इथे फोटो काढ. हे बघा, मिस्ट बघा.
मग मजा येते मग पाण्यामध्ये मजा येते. हे इथं हे बघ एलिफंट, सीधा एलिफंट.
हा बघ एलिफंट बघ. Wow, what a creativity man. किती छान आहे. फुल असं घण्या जंगलमध्ये चालतात ना तसं आहे. फुल फुल वाव एलिफंट. हेतांची बघा कशी काय करते. आणि एन्व्हायरमेंट एवढं प्लेझेंट आहे ना, सांगायचं झालं तर खूप थंडी आहे, असं वाटतच नाही आहे.
हेताशी आवडलं तुला हे?
म्हणजे हे सगळे रिअल प्लांट्स आहेत, हां, सगळे रिअल प्लांट्स आहेत, बट मॅनमेड आहे आणि आर्टिफिशियल अशा डोमच्या आतमध्ये असं बनवलेलं आहे. आता आपण थोडंसं वरती जाऊया, एंट्री करूया. लॉस्ट वर्ल्डसाठी लिफ्ट आहे, तर लिफ्टसाठी लाईनीमध्ये उभे आहोत आम्ही इकडे सगळे दोघं, राधिका आणि मी. आणि पाठीमागे क्लाउड फॉरेस्टचं हे आहे,
तुझं लॉस ए कम कम three four five six.
Seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen.
डायनासोरच्या टाईमची फ्लावर असं थीम आहे.
हे बघ
Eternal white passion artificially made.
वरती बघ येताशी मकडी.
तो बघ, तो बघ कोण वरती बघ.
पकडले यार.
ए तंशी तो बघ.
Dear visitors, please be reminded that eating and drinking is not allowed in our conservatories. Kindly also do not touch our plants and flowers.
हे बघा, पूर्ण व्ह्यू आहे वरती.
We thank you for your cooperation and understanding.
खालचं जे आहे ना, खालचं हे जे आहे ना, हे बघा खाली, हे बघा इकडे पूर्ण एवढं काढायचं, इथूनच आलेलं आणि आता खाली उतरतोय. ब्रिज पूर्ण असे जे प्लांटेशन जे आपल्याला तुम्हाला खाली येऊन दिसतं ना, ते असं पूर्ण एक्सप्लोअर करून तुम्हाला खाली उतरायचं. अरे डायनोसोर कुठे गेले पण? फोन असं खाली पकड. हे बरं आहे, म्हणजे वरती पहिला लिफ्टनी आणलं आणि आता खाली त्याच्याने उतरतोय.
I can be dinosaur.
चांगलं, सगळे व्हिडिओज वगैरे काढतायत.
मी करणार.
म्हणजे मी करू शकणार.
येस,
राधिका बघा,
I can be
मी करणार.
हे बघा हेतांशी बघा,
फुल सिंगापूरचा व्ह्यू दिसतोय इथून, मस्त full city दिसते.
the future's looking good to me.
Very nice.
I'm ready to go. I am ready to go. Yeah, the future's looking good to me.
Lavani पण हे सेम दिसत.
क्रिस्टल माउंटन काय बनवलंय, खूप छान.
I
Crystal mountain.
now I'm ready.
ते जाऊया आतमध्ये, जाऊया आतमध्ये एकाशी
हे बघ, हे सगळं कुठे एक्सप्लोअर केलं? तुला घाई आहे जायची,
जायचंय ना चल.
घाई नाही करायची.
हो.
हे बघ इकडे किती मस्त आहे बघ.
आम्ही
हे बघ इकडे बघ, इकडे बघ, हे बघ हेतांशी, ते बघ तिकडे जा, तिकडे जा.
जा फिर जा, फिर जा. खेळ इथे थोडा वेळ.
हेतांशी खूप मजा करते. पण बायाचं नाही.
कुठे पण नाही जायचं बेटा.
हे बघ थिएटर बघ, क्लाउड फॉरेस्ट थिएटर.
प्रत्येक फ्लोअरला या लोकांनी असं बनवलं आहे. हां हां Green World Secret Garden and it's way this way to continue at journey.
Climate change.
Climate change. हे असा एक वेगळ्या प्रकारचा शो आहे, शो आहे.
Yet this is only one possible future. If we act quickly, we can adapt our behavior and prevent all this from happening.
ए इथे बसायचं नाही, चल.
या कसं येतोय? यो काय यो काय यो काय
सिक्रेट गार्डन
हे घाबरे.
हे बघ, इकडे बघ कोण आहे.
या कोण्यात लागला.
अरे मी पडले, नको मला.
कीड आहे.
हाव पलटी जा, खाली पलट जा.
हे सगळे प्लांट्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या प्रकारचे प्लांट्स, मस्त असे प्लांट्स आहेत. काय क्रिएट केलं आहे या लोकांनी, बघण्यासारखं आहे अतिशय.
मम्मी याच्या आतमध्ये काय
आणि तुम्ही बसून घालणार, मग बाबांना घेऊन जाणार बाकीचे फिरवायला.
एक कंट्रीमध्ये दमले. शपथ.
हे हो ठीक आहे, ते लिहिलंय त्या लोकांनी, हात नाही लावायचा फ्लावर्सला. कळालं काय सांगितलं? येस.
म्हणतो ना, मला ना असं लिहिते
काय लेटायचं जाऊ
हे का नाही?
ते बसायला असं वुडचं बनवलं.
अरे नाही नाही.
हे झाल्यावर जसं आहे म्हणजे कॉकरीज वगैरे, ठीक आहे, तुम्हाला काही गोष्टी वगैरे घ्यायच्या असतील त्याकडे आहेत सनग्लासेस, हॅट.
Garden by the Bay, pockets, purses, toys, T-shirt, some crystal items, खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत. ए चला, काय घेते? की फाईव्हच्या शोला आम्ही इकडे आलो आहे. बस सुपर सुपर ट्री ग्लोसाठी. बघा इकडे तुम्हाला दिसत आहेत जे नाईन एटीन ट्रीज आहेत, तिकडे आता शो चालू होणार आहे. तर सगळे लोक क्लाउड फॉरेस्ट बघून मेजरली इकडे येतात संध्याकाळच्या वेळेस. आता शो चालू आहे लाईटचा, तुम्हाला दिसतं सगळे बसले. मेन मेन ट्रीच्या तिकडे आहे, तिथे बसले आहेत. तो चालू नाही. अरे तिथून त्यांना चालायला पण नाही होत आहे म्हणून म्हटलं. कुठे आहेत
हम इतनी दूर क्यों बैठ रहे हैं?
लोक? इकडे थांबले, सगळे झोपलेत. ये ना. वाव, अरे ते हलतायत पण झाडं, व्हायब्रेशननी झाडं हलतायत. हा शो तुम्ही मिस करू शकत नाही, खूप मस्त आहे. एक सेवन फॉर्टी फायला होतो आणि एक एट फॉर्टी फायला. लोक कॅमेरा घेऊन आहेत मेजरली. हेतांशीकडे बसले बघ. हेतांशी दिसत नाही आहे.
Hitashi is enjoying.
तर आता आम्ही लाईटनिंग शो बघून आता रात्रीचे वाजले साडेआठ आणि आता आम्ही हॉटेलला पोचतो आहे. तर आता मेट्रोमधून बाहेर निघालो आहे. हॉटेल माझ्या समोरच आहे. तर आजचा video Cloud Forest, Marina, Merlion Park आणि garden by the bay light show जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
Marine Gardens by the
जय हिंद, जय महाराष्ट्र.
At twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind. And nineteen was the year I had to leave you, but now I'm seeing.